बसले स्कूल त्यांनी बार्शीनाचा रोड कसला आहे नेमका? आम्ही जगायचं कसं? 10 रुपये कमवतो, त्यामध्ये 1000 रुपये गाडीला घालतो. काय करायचं मला सांगा बरं.
ही वारंवार
वारंवार म्हणजे 12 महिने यांची बॉम्ब येत आहे. 12 महिने नगरपालिका आमच्या आमच्या मायला घोडात लावण्यावर आहे.
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण भारत स्काउट आणि गार्ड जिल्हा कार्यालय धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. या इकडच्या बाजूला स्टेट बँक ऑफ इंडिया हे बँक होती आणि समोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्यालय धाराशिव अजित पवार गट हा रोड आहे. या रोडवर ये जा करणाऱ्या लोकांची काय परिस्थिती आहे आपण लोकांना विचारूया. कशी आहे परिस्थिती? परिस्थिती कशी आहे? हा खड्डा आहे इकडे, हा मोठमोठे खड्डे आहेत या रोडला आणि या रोडवर ये जा करणाऱ्या लोकांना एवढा त्रास होतोय. कशी काय परिस्थिती आहे? कशी परिस्थिती आहे?
लय वाईट परिस्थिती आहे धाराशिवची.
धाराशिवची परिस्थिती काय परिस्थिती आहे सर? काय खड्डा? बोला बोला. हा,
हे तुमच्या चॅनल सारखं झाले खडतर प्रवास.
खडतर प्रवास आहे ना, पण उस्मानाबाद शहराचा खडतर प्रवास आणि नवीन धाराशिवचा तर फार मोठा खडतर.
हो. लय अवघड झालं.
म्हणजे खड्डे रस्त्यात आहेत का रस्त्यात खड्ड्यात आहे?
काय रस्ता पाणी आहे सगळं.
अहो, खड्डा कुठे आहे, रस्ता कुठे आहे, ती दिसेना आम्हाला.
काय म्हणाल मग नगरपालिकेला काय म्हणाल?
नगरपालिकेला विनंती आहे बाबा, लोकांना त्रास देऊ नका, मणक्याचा त्रास व्हायला लागले, पाठीचा त्रास व्हायला लागले.
बरं बरं काय ऑटो चालक, काय ऑटो चालक, काय परिस्थिती आहे?
अहो सर, आमच्या रिक्षाचं कसं आहे, रोड ही होते, टायर पंक्चर होते, सगळे होते. काय करावं आम्ही? आपल्या रोडाची बसली स्कूल त्यांनी बार्शीनाचा रोड कसला आहे नेमका? आम्ही जगायचं कसं? 10 रुपये कमवतो, त्यामध्ये 1000 रुपये गाडीला घालतो. काय करायचं मला सांगा बरं.
ही वारंवार
वारंवार म्हणजे 12 महिने यांची बॉम्ब येत आहे. 12 महिने नगरपालिका आमच्या आमच्या मायला घोडात लावण्यावर आहे.
मग नगरपालिका तुमच्याकडून कर टॅक्स वसूल करत नाही का?
करते ना सर, आम्ही बॅचचे पैसे घेतो, रोड टॅक्स भरतो, सगळे करता. मग पण हे आमच्यावर आर्थिक परिस्थिती अशी का आहे?
बर,
कशासाठी आहे? रात का नेते काय झोपलेत का? मंडळी झोपलेत का आपल्या इथले?
काय नगरपालिकेला काय म्हणाल?
नगरपालिका एवढंच आव्हान आहे की आपल्या जिल्ह्यातले जेवढे रस्ते आहेत तेवढे त्यांनी ही करावे, नीट करावे, सुधारित करावे.
बघा, शहरामध्ये ही जी दुरावस्था आहे रोडची, ही रोडची दुरावस्था आपण पाहत आहोत. ए कसा आहे रोड?
एकदम
कसा आहे? भंगार, एकदम भंगार.
तर ही रोड आहे, या नगरपालिकेची परिस्थिती आहे. काय सर, काय सर, कसे आहे?
एक नंबर आहे. ह्यांनी भाजप सरकारनं सगळ्याची वाट लावून टाकली आहे रस्त्याची.
भाजप सरकारने वाट लावून टाकली का रस्त्याची का देशाची?
रस्त्याची, हा. रस्त्याची बी सगळ्याच गोष्टी.
सगळ्या देशाची. हो, भाजप सरकारने देशाची वाट लावली, शहराची वाट लावली. काय म्हणणं आहे? कसा आहे रस्ता?
<laughs> बघा तुम्हीच आता.
आहे का? बोलाय बोला, वेळ आहे का? आपल्या शहरासाठी बोलता का काय? हे रस्त्यातून कसं वाटतंय? रस्त्यातून कसं वाटतंय हे तर बोला.
लय भारी वाटतंय ना, खड्ड्यात खड्ड्यात गाडी चालली, लय चांगलं वाटतंय की खड्ड्यात गाडी.
लय म्हणजे धाराशिवची नगरपालिकेत तुमच्यासाठी चांगले आहे असं म्हणायचं का?
लय भारी आहे की खड्डा पाहिजे ना खड्ड्यात.
खड्ड्या पाहिजे, खड्ड्यात गेल्याशिवाय माणूस जखमी होत नाही, आदू होत नाही, हा पाठीचे मणके चांगले राहत नाहीत, हा ना.
हा, खड्डा पाहिजे ना. पुढं जात नाही, पुढं जात नाही, पुढं जात नाही. बरोबर आहे. हा हा.
तर ही परिस्थिती आहे शहराची. तर हे नगरपालिका आहे, माणसं बोलाय सुद्धा तयार नाहीत. काय उपयोग आहे बोलून, असं लोक म्हणतात. नगरपालिकेचा गलथान कारभार आणि नगरपालिका गेंड्याच्या काताडेसारखी निबरडक्क झालेली आहे आणि निबरडक्क झालेली ही नगरपालिका जनतेच्या सेवेसाठी पुढे येईल का? जिल्हाधिकारी साहेब याच्याकडे लक्ष देतील का? नवीन CEO नगरपालिकेच्या शहरातल्या अंतर्गत रस्त्याकडे लक्ष देताल का आणि रस्ते चांगले होतील का याकडे आता लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका धाराशिव शहरातले अंतर्गत रस्ते फक्त 140 कोटी आले, माघारी गेले, कामाला लागले का नेमकं कुणी घेतले का भ्रष्टाचार झाला याचा काहीही अंदाज दिसत नाही आणि शहराचं प्रगती होत नाही. तर या शहरामधले असणारे रस्ते गुळगुळीत व्हावे आणि शहरामध्ये चांगले दर्जेदार रस्ते बनावे अशीच आता जनतेची अपेक्षा आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका जनतेच्या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी चांगले उपक्रम राबवेल का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे. काय म्हणणं आहे साहेब?
साहेब, आपल्या धाराशिवची परिस्थिती उस्मानाबाद शहरातील हे बार्शी नाका ते RP कॉलेजची परिस्थिती आहे. मी आत्ता व्हिडिओ काढून आणलाय.
हां,
40 वर्ष झालं आपल्या जिल्ह्याची जी दशा केली ह्या सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांनी असेल, तर आज आपल्या धाराशिव शहरातील लोकांना असं म्हणायची लाज वाटते, हे आपलं एक शहर आहे. बाहेरच्या शहरातील लोक जर येऊन म्हणले हे काय तुमचं जिल्ह्याचं ठिकाण आहे का, तर लाज वाटते साहेब अक्षरशः. एकही धाराशिव शहरातला रस्ता असा नाही की ज्याची ही परिस्थिती आहे. हे पहा साहेब.
आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये खासदार आहेत, आमदार आहेत, राणा जगजितसिंह पाटील तुळजापूरचे आमदार आहेत.
हो. बरोबर आहे,
या जिल्ह्यावर त्यांनी 40-41 वर्षे राज्य केलं.
बरोबर आहे साहेब.
आज शहरामध्ये 140 कोटी रुपये विकास कामासाठी आलेत असं सांगितलं जाते, पण वास्तव चित्र ही आहे.
आले, हो, बरोबर आहे
पैसे गेले कुठे?
साहेब. हे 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 एक तुम्हाला 2 मिनिटासाठीचा ट्रेलर आहे. तुम्ही शहरात जर फिरलात तर गुडघ्या आत्ता नूतन शाळा सुटलेली आहे, पण विद्यार्थ्यांना बाहेर येता येत नाही, एवढं पाणी आहे नूतन शाळेसमोर.
बर बर
म्हणजे नेमकं आपल्या शहराचं आणि जिल्ह्याचं चाललंय काय? नांदेडच्या बाँड्रीपर्यंत आपल्या जिल्ह्याचा भाग होता.
बर.
आपल्या जिल्ह्यातून लातूर वेगळा होऊन आज लातूरची परिस्थिती बघा. आपण बीडला नावं ठेवत होतो साहेब, तुम्ही बीडच्या शहरातील रस्ते जाऊन बघा, आज अक्षरशः आपल्याला कळत सुद्धा नाही आपण बीडमध्ये आहोत का दुसऱ्या कुठल्या ठिकाणी गेलो, एवढे बीडच्या शहरातील रस्ते सुधारलेले आहेत. पण आपला जिल्हा एकतर देशाच्या मागास यादीत 3 नंबरला तर आहेच, पण आज शहरातील रस्त्यांची परिस्थिती अशी आहे की अक्षरशः शेतकरी म्हणाले आमचे शेतरस्ते बरे आहेत. म्हणजे ह्या शहराच्या परिस्थितीला नेमकं कोण जबाबदार आहे? मी तर म्हणतो की यावेळेस शहरातील नागरिकांनी अक्षरशः आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत, त्यावेळेस एकाही स्थानिक नेत्यांना दारात नाही उभा राहू दिलं पाहिजे.
बघा, खरी कंडिशन काय बाळा, तुझं काय मत आहे या रस्त्याच्या बाबतीमध्ये? काय मत आहे?
विद्यार्थ्यांना असल्या रस्त्यामुळं शाळेत जाता येईना.
कोणत्या शाळेची आहे तू?
मी भोसले हायस्कूलला आहे.
बर, काय परिस्थिती आहे दररोज या जा करण्यासाठी? काय तुम्हाला संकटाला सामोरं जावं लागते?
कॉलेजला जाऊच वाटत नाही असले रस्ते बघितल्यानंतर.
बर,
पूर्ण असं हीच नाही, पूर्ण शहरामध्ये अशीच अवस्था आहे.
कोणत्या गावची आहे तू?
चिखली.
ये जा करते दररोज याच रोडवरून?
ये जा करते याच रोडवरून.
कशावरून कशावर जाता गाडीवर?
बसनं, STनं.
STनं?
हां, STत हादरे बसतात.
ST हादरे बसतात.
आमच्या गावाला तर बस पण लागना झाल्यात आता असल्या रोडमुळं.
बर,
आणि बस खराब टाकतात, त्यामुळं सगळे म्हणजे कधी पण बंद पडू शकते बस विद्यार्थ्यांना.
कोणत्या वर्गात आहेस तू?
मी 12वीला आहे.
काय नाव आहे तुझं?
कृष्णाली राऊत.
कोणत्या गावाहून येतेस?
चिखली.
बरं, बघा, ही परिस्थिती शाळकरी विद्यार्थ्याची आहे, एखाद्या तरुणाची आहे. तरुण पिढीच्या खांद्यावर देशाची धुरा आहे असं बोललं जाते, पण तरुणाला जर आपण अपंगत्व निर्माण करून देत असाल, या रोडनं लेकरांना अपंगत्व निर्माण होत आहे, मणके खराब होतात, कमरेचे आजार होतात, छातीचे आजार होतात, पाय मोडतात, हात मोडतात, कदाचित जीव जाऊ शकतो. असे रस्ते आहेत. एका तरुणानं सांगितलं, काय नाव तुमचं?
सावंत देवगिरे.
सावंत देवगिरे म्हणतात की महाराष्ट्रामध्ये दारिद्र्यामध्ये उस्मानाबाद जिल्हा, धाराशिव जिल्हा तिसऱ्या क्रमांकाला आहे आणि रस्त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकाला आहे की ज्या जिल्ह्याचे रस्ते खराब आहेत. बीड जिल्हा बघा, लातूर बघा, बार्शी बघा, प्रत्येक जिल्हे बघा, या 36 जिल्ह्यामध्ये दरिद्री, दळभद्री आणि सगळ्यात रोड खराब असणारा जिल्हा धाराशिव जिल्हा आहे. नगरपालिकेच्या शिवोला लाज वाटली पाहिजेत. आपल्या शहरातले रस्ते कसे आहेत, जिल्हाधिकारी यांच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि जे मतासाठी भीक मागणारे नगरसेवक आहेत ते झोपा काढत आहेत. या नगरपालिकेच्या नगरसेवकाला काय बोलणार आहे तुम्ही अजून?
साहेब, माझं तर असं म्हणणं आहे की या धाराशिव शहरातले जे रस्ते आणि जे पाण्याचं सध्या जे पाणी आहे ह्या त्या इथल्या स्थानिक जे स्थानिक नेते आहेत त्यांनी जलसमाधी घ्यावी, म्हणजे त्यांना या पाण्याचा आणि खड्ड्यांचा त्रास कळेल.
याच खड्ड्यात जलसमाधी घ्यावी. मताची भीक मागणाऱ्या नगरसेवकांनो लक्षात घ्या, आत्मपरीक्षण करा. तुमच्या दारात असे रस्ते असल्यावर किती लवकर तुम्ही दुरुस्त करता, पण सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी तुम्ही योगदान देत नाही, तुमचं कर्तव्य निभावत नाहीत. नगरपालिकेचे CEO लाखो रुपये पगारी घेतात, पण नगरपालिकेचे CEO शहराकडे लक्ष देत नाहीत. जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही तरी लक्ष द्यावं अशी अपेक्षा आहे. काय म्हणणं आहे बाळा तुझं?
नमस्कार, मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता आहे.
हा, बर
एक 5 दिवसापूर्वी आपण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून नगर परिषदेस निवेदन दिलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज रस्ता ते जिजाऊ चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज रस्ता ते भवानी चौक आणि उमरेकोटाचा जो रस्ता आहे का तिथे आपण निवेदन दिलं होतं की रस्त्याचं काहीच काम झालं नाही, त्यामुळे लवकरात लवकर काम करावं.
बर.
पण सध्या ही खड्डेच रस्ता आहे का रस्तेच खड्डा आहे तेच समजना झालं आहे. रस्ते सगळे तलावासारखे वाटत आहेत. विद्यार्थ्यांची म्हणजे जे मुख्य जे कॉलेज आहेत RP college किंवा भोसले हायस्कूल, ते रस्ता तर एकदम खराब झालेला आहे, अशी कंडिशन झालेली आहे.
बघा, शाळकरी विद्यार्थ्याला एवढं नुकसान.
या राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या कुरघोडीमुळे ह्या शहरातील नागरिकांची एवढी कुचंबना होत आहे साहेब की एखादा पक्ष सांगतो आम्ही निधी आणलाय, त्याला दुसरे आमदार कोणतरी काहीतरी निवेदन देतात, तो निधी रोखतात. मग ह्या सगळ्या तुमच्या राजकारणाचा त्रास जनतेनं का सहन करायचा?
बघा राजकीय पुढाऱ्यांनो, आत्मपरीक्षण करा. शाळकरी विद्यार्थी बोलतात, हे तरुण बोलतात, तुमच्या स्वार्थासाठी शहरातल्या नागरिकाचं नुकसान का? शाळकरी विद्यार्थ्याचं नुकसान का? शाळेचे पुढचे रस्ते खराब झालेले आहेत, शहरातले रस्ते खराब झालेले आहेत, वाहनांचे ॲक्सिडेंट होत आहेत, माणसं मरतात. एक तरुण गेल्या वर्षी मरण पावला.
2 झाले साहेब.
शिवछत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून ते जिजाऊ माँसाहेब यांच्या बार्शी नाक्याच्या चौकापर्यंत पूर्ण रोड खराब झालाय. हा रोड नगरपालिकेकडून येतो, न्यायालयाच्या समोरून न्यायाधीश या रोडहून जातात. न्यायाधीशांना सुद्धा या खड्ड्याचा सामना करावा लागतोय. जिल्हाधिकारी साहेब याच रोडहून जातात, नगरपालिकेचे CEO याच रोडने जातात, जिल्हा परिषदेचे CEO याच रोडने जातात, पोलीस अधीक्षक याच रोडने जातात. म्हणजे शहराचे सर्वात मोठे अधिकारी याच रोडने जातात, पण हा रोड खड्ड्यात आहे का खड्डे रोडमध्ये आहेत हे ओळखणं मुश्किल झालेलं आहे. तर राजकीय पुढाऱ्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे धाराशिव शहरांच्या तरुणाची, नागरिकाची, की हे रोड तात्काळ बनवा आणि सर्वसामान्य धाराशिवकरांची सोय करावी, अशीच आता जनतेची अपेक्षा आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब या रोडकडे कसे लक्ष देतील ते आणि नगर परिषदेचे CO कशा पद्धतीने या रोडची काळजी करून शहराचा विकास करतील याकडेच आता धाराशिवांचं लक्ष आहे, धाराशिवकरांचं लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळात नेमकं कशा पद्धतीनं शहर सुधारणा होईल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, समाजहिताचे, धाराशिवाच्या विकासाचे आणि धाराशिव सुधारण्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.